डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चौदा एप्रिल रोजी होणाऱ्या जयंतीनिमित्त मनमाड या ठिकाणी भरगच्च कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीचा उत्साह मनमाडमध्ये मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत असतो. या पार्श्वभूमीवर मिरवणुकांचे आयोजन करण्यात येते. या मिरवणुकांमुळे वाहतुकीस अडथळा निर्माण होऊ नये म्हणून जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांनी पोलीस अधिनियम एकोणावीसशे एक्कावन्नच्या कलम तेहतीस व चौतीसनुसार पर्यायी मार्गाची व्यवस्था करून देण्यात आली आहे. मात्र यामुळे मालवाहू वाहने व प्रवाशांची गैरसोय होणार असून पंचवीस किलोमीटर अंतर पार करण्यासाठी एकोणपन्नास किलोमीटरचा फेरा वाहनधारकांना घालावा लागणार आहे. या संदर्भात येवला शहर पोलिसांनी पत्रकारांशी बोलताना माहिती दिली.
दिनांक चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती सर्वत्र उत्साहात साजरी करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक nashik ग्रामीण श्री अ, विक्रम देशमाने यांनी नगरकडून अ, मालेगावकडे जाणारे ट्रॅफिक येवला, विंचूर, लासलगाव, चांदवड मार्गे वळवण्यात आलेली आहे. तसेच मालेगावकडून नगरकडे जाणारी वाहतूक विंचूर, अ, चांदवड, लासलगाव, विंचूर या मार्गे वळवण्यात आलेले आहे. तरचं ट्रॉफिक ही अ, स- स- दिनांक चौदा एप्रिल रोजी सकाळी अकरा ते रात्री बारा वाजेपर्यंत बंद ठेवण्यात आलेले आहे.
Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, येवला.